पुण्यातील ड्रग्ज पार्टी प्रकरणी ही महत्त्वाची अपडेट आहे. आरोपींना न्यायालयामध्ये हजर केलंय. आताची सर्वात मोठी बातमी आपण पाहतोय, पुण्यातील ड्रग्ज पार्टी प्रकरणी आरोपींना न्यायालयामध्ये हजर करण्यात आलंय. कोर्टातील दोन्ही बाजूंचा युक्तिवाद संपलेला असल्याची देखील माहिती समोर येते. कोर्टाने निकाल राखून ठेवलाय. आपण पाहतोय पुण्यामध्ये rave party संदर्भातली ही अपडेट आहे. तर आरोपींना न्यायालयामध्ये हजर करण्यात आलेलं आहे. कोर्टातील दोन्ही बाजूंचा युक्तिवाद देखील संपलेला आहे आणि कोर्टानं आता निकाल राखून ठेवलाय. हा निकाल आता कधी दिला जातो, पुढची सुनावणी नेमकी कधी होते हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. तर आपण अतिशय महत्त्वाची अपडेट पुणे रेव्ह पार्टी संदर्भातली पाहतोय. कोर्टातील दोन्ही बाजूंचा युक्तिवाद संपलेला असून कोर्टानं मात्र निकाल राखून ठेवलेला आहे. या निकालातून आता काय समोर येतं किंवा पुढची तारीख दिली जाते का हे पाहणं महत्त्वाचं आहे. आरोपींना न्यायालयामध्ये पुन्हा एकदा हजर करण्यात आलंय आणि कोर्टातील दोन्ही बाजूंनी आपला युक्तिवाद संपवलेला आहे. तर कोर्टाने निकाल राखून ठेवलेला आहे. या संदर्भात अधिक काय माहिती समोर येते ते हा निकाल समोर आल्यानंतरच कळणार आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.